मंडळी, आज एका नाटकाच्या प्रयोगात कलाकाराची तब्येत बिघडल्यामुळे आपल्याला एक वेगळाच नाट्यप्रयोग बघायला मिळणार आहे. चला तर बघूया तिथली धमाल.
पम्या, पम्या, चल ना लवकर रे.
बरोबर आहे. अरे धनुष्य ठेवलाय काय?
पम्या, काय चाललंय इथे?
जर काय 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 झालं काय?
अरे चल ना लवकर, मला जायचंय.
ए बाबा थांब जरा.
अरे थांब ना जरा. पम्या, इंटरवल 10 मिनिटाचा होता, 20 मिनिटं होऊन गेली.
अरे हो, कुठे जायचंय?
अरे मला जायचंय. हो काय हो? मला उद्या शूट आहे, मी आधीच सांगितलं होतं. अरे गप ना जरा, बस ना तिकडे.
अरे ए बाबा,
ह्याचं काय मध्ये मध्ये?
त्याला एकदा मिळालं ना की परत करतो तो.
आई, माझ्याकडे वेळ नाहीये.
हा बोल.
शेवटची बस आहे मला 11:30ची, मला पकडायची. उद्या 7ची शिफ्ट आहे, मला शूटला जायचंय. मी अर्धवट निघून जाईन मग.
ए तुझ्या शूटिंगचं मला सांगू नको हा. इथे मेन राजकुमारी करते, तिथे शूटिंगला 18वी दाशी करतेस, ती पण अशी.
काम काम आहे तुमचं, काम असल्यावर जाता ना रे.
आता मला सांगू, मी करतो, मी करतो. थांब थांब थांब.
हा.
ए ॲरोबिक्स, तुझं काय आहे
अरे मला हे केलं पाहिजे मेला.
म्हणजे?
मग तुझ्या डायरेक्टरने क्रिएटिव्हिटी दाखवण्यासाठी बोटं कापायची, करंगळी कापायची, तर माझ्या पाय कापून टाकला नाही, कळलं काय? त्यामुळे पहिल्या अंकात सुद्धा मी बसून आहे, दुसऱ्या अंकात सुद्धा बसून आहे. पायाला किती कड येतात माहितीये?
अरे डायरेक्टरच्या मनात त्याच्याबद्दल एक थॉट आहे म्हणून 200 प्रयोग चाललाय ना नाटक.
कर्माचा थॉट आहे. अरे माझ्यासारख्या slapstick ऍक्टरला बसवून ठेवला नाही त्यानं, उभं ठेवलं असतं नाटक कुठल्या कुठे गेलं असतं.
पहिल्या अंकात फंबल टाकलायस, कळलं काय? नीट कर आता दुसऱ्या अंकात डायलॉग.
हा चल चल, सुरू करूया बस.
याला करणार.
हिसाब क्लिअर.
तू काय तुझं वेगळं नाटक घेऊन आलाय?
पाठांतर करतोय.
ए 200 प्रयोगानंतर कसलं?
नाही नाही नाही, स्टेजवर एंट्री घेण्याच्या आधी भिंतीसमोर पाठांतर करायची सवय आहे मला.
अरे
हाच प्रॉब्लेम आहे तुझा.
काय?
भिंतीसमोर पाठांतर करतो, भिंत रिॲक्ट होत नाही.
हा,
समोरचा कलाकार रिॲक्ट झाला की तू ब्लँक होतोस.
एवढ्या प्रयोगानंतर सुचतंय.
नाही, मला माझ्या पद्धतीने करू दे यार.
हा करतो करतो, थांब चल मी घेतो. ए बाय, करतो करतो मी, थांब.
कर कर.
हा सुरू कर.
अरे ये बुवा पशा, अरे काय चाललंय तुझं?
काय नाही रे, मला तर बाळू मामाने वडे आणून दिला, दोन वडे खाल्ले, ऍसिडिटी झाली.
अरे यार पशा, पचत नाही तर खातो कशाला रे?
हे सांग नाहीतर काय, पहिल्या अंकाची तोंडावर देऊन ढेकर दिला, अर्ध वाक्य ढेकरात गेलं माझं.
आहे काय गोळी बिळी आहे काय?
आहे आहे, देते बा, हसू नको पशा, उशीर होतोय. हे घे, यातली गोळी घे.
चल चल चल.
सुरू कर ना, सुरू कर.
हा होय होय होय. ए बने थर्डबेल दे. चला चला लवकर ये, तयार राहा तयार राहा, मूड मध्ये राहा रे. बस झाली बस झाली, ये बरे.
ये
स्वागतम, शुभ स्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून MA पिवळी घे, पिवळी घे.
ए कुठला कुठला घेऊ?
MHJ नाट्य संस्था आपल्या समोर सहर्ष सविनय सादर करीत आहे नाटक सुडाग्नी, एक धगधगत अग्निकुंड. प्रवेश.
किती घेऊ?
अरे दोन घे, दोन. अंक दुसरा आणि शेवटचा. कर्टन. हे पशा, एक घेतलीस ना गोळी?
अरे दोन बोललास ना.
हा ठीक आहे, चल बरं वाटेल तुला. ये ये, चल चल.
शिपाई युद्धभूमीवर जे युद्ध चालू आहे त्याचा काही समाचार नाही?
जी महाराज. नाही महाराज.
मग माझे पुत्र महाराज चक्रव्यूह सिंग यांची काही बातमी?
नाही महाराज.
जे डेकर आली
बरं वाटेल, बरं वाटेल.
तुम्हाला सांगतो, 30 वर्षापूर्वी असंच आमच्या बाबतीत घडलं युद्धामध्ये आणि आमचे पाय गेले, पण आमचं मन अजूनही या युद्धभूमीत आहे. म्हणून या युद्धभूमीमध्ये आम्ही हा शामियाना बांधला आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही कितीही काही बोललात तरी मला माझ्या पुत्रावर विश्वास आहे.
हो महाराज.
सगळ्या शत्रूंना यमसदनी धाडून तो विजयश्री खेचून आणेल. फक्त एक अनामिक काळजी माझ्या कानात काहीतरी सांगते, कोण तरी आज डांबे शिजवणार आहे फुकटचा.
काय झालं महाराज?
ऍडिशन आहे मेल्याची. मी काय नाही
सुनबाई,
पिताश्री,
सुनबाई,
पिताश्रींचा विजय. ऑडिशन नको घेऊ, मला जायचंय. पिताश्रींचा विजय असो.
हा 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 हा
पिताश्री, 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 माझा आनंद अंगणात मावत नाही. पिताश्री,
हा
मेलेचं वाक्य ऐकलं, गानंद अंगणात मावत नाही बोलते, आनंद गगनात ना रे.
हा
पिताश्री, माझा आनंद,
मावा
पिताश्री, माझा आनंद गगनात मावत नाहीये. पिताश्री, पिताश्री, युद्ध समाप्ती झाली आणि महाराजांनी विजयश्री खेचून आणलाय.
बस. हा
पिताश्री,
काय बोलतेस काय?
पिताश्री, महाराजांनी शत्रू राष्ट्राचे राजा कालचकोट यांचा आज पराभव केलाय.
हा
पिताश्री,
वा, कालचकोट नावाच्या माणसाचा पराभव केला हे बरं झालं.
ऍडिशन घेऊ नकोस, मला जायचं. पिताश्री, महाराज तडक इकडेच येत आहेत.
हा हा काय काय बोलते?
महाराज या, महाराज या.
काहीतरी होत. आलो आलो, काहीतरी होतंय रे, काय माहिती नाही काहीतरी.
पशा पशा पशा, काय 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 ना काय आतमध्ये गेलो बरोबर. पशा आता वेगळी एंट्री बघा.
हा हा
जीतुम जीतुम.
मेल्या त्याला ते जितम जितम आहे, जितुम जितुम समोर बसलाय. तुम्ही ना असंच आहे, तुम्ही गेस्ट आले ना की जे काय चेकाळता ना तुम्ही, पहिल्या अंकात पण त्या गंगाधरला गोदावरी गोदावरी करत होता.
महाराज उशीर होतोय महाराज,
क्रिएटिव्हिटी दाखव.
हा
लवकर या, आमचा 11:30चा रथ आहे महाराज.
हा
आले काय
हा
पम्या काहीतरी होतंय यार.
काय नाही काय नाही, आतमध्ये गेलो. होय. जीतम जीतम जीतम.
हा
ए ए बाबा पितृप आहे, पितृक्ष.
पिताश्री पिताश्री,
हा काहीतरी
वा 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 वा. माझ्या पुत्राचा पराक्रम मी माझ्या या नयनांनी या रणभूमीत बघतो, याच्यासारखं दुसरं भाग्य नाही.
महाराजांची कीर्ती आसमान खूप लढले ना महाराज, म्हणून ते
हा, पण एवढे
महाराजांची कीर्ती आसमंतात दुमदुमते.
पुत्र या, उठा आणि आम्हाला आलिंगन द्या.
नाही, मरू दे, थांब तिच्या आयला तर नंतर थांब काहीतरी.
महाराज, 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 घात झाला महाराज.
काय झालं?
शत्रूंनी आपल्यावर आक्रमण केलंय महाराज.
काय?
अरे कोण म्हणताय युद्ध संपलंय? आम्ही जोवर जिवंत आहोत तोवर युद्ध संपूच शकत नाही.
हळू बोल यार, हळू बोल, थांब जरा, त्रास, हळू बोल.
चक्रव्यूह सिंग, उठ, युद्धास तयार हो.
हा
मी तुला द्वंद्वासाठी आव्हान देतोय. चक्रव्यूह सिंग, मी आव्हान देतोय.
थांब यार, थांब, नंतर बघूया काय ते, थांब जरा.
चक्रव्यूह सिंग,
श्याम्या नको ना यार, थांब ना श्याम्या, कानपड फोडी ना गप, नाही तर मरतो जर.
हे चक्रव्यूह सिंग, चक्रव्यूह सिंग.
ए पशा उठणार रे. काळचकोट, जोपर्यंत हा सेनापती जिवंत आहे तोपर्यंत आमच्या महाराजांना, पशा उठणार, तोपर्यंत आमच्या महाराजांना युद्ध करण्यास कोणही पुकारू शकत नाही.
हा हा हा
ए थांब रे, मी माझं मी मारेन, थांब.
हा ये उठला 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 उठला.
माझं आहे, मी मारतो, थांब थांब, मी मारतो.
हा हे माच.
ए कुठे ते, हे कुठे?
इथे इथे.
पिताश्री,
अरे मी आव्हान देतोय, समोर ये.
हा हा ए थांब. हा हा घे.
पिताश्री आशीर्वाद द्या, आशीर्वाद.
हा विजयी भव. <laughs>
मी आव्हान देतोय,
विजयी भव.
मी आव्हान देतोय.
पशा पशा उठ, आशीर्वाद घेतोयस की काढतोयस? अरे उठ, अरे उठ, अरे उठ. झोपला.
माझ्या आव्हानाने मूर्छित झालाय.
नाही, ते मूर्छित झाले नाही.
हा हा
नाही,
ही आमच्या महाराजांची रणनीती आहे.
हा,
उठ महाराज, उठ
उठ.
उठवा उठवा
महाराज, उठा.
महाराज,
काल चकोट,
काल चकोट इथे आहे.
काल काल पम्या, पम्या काहीतरी होतंय यार, थांब.
उठवा. ए थांब.
महाराज,
हा
पम्या, ते ऍसिडिटीच्या गोळ्या घेतल्या, झापडे तेरड, मला काय कळत नाही.
कुठली गोळी घेतलीस पशा?
हा बोला पिवळी घे,
पिवळी गोळी?
मी देतोय आव्हान,
ए
थांब जरा, थांब
पशा, पिवळी गोळी मी माझ्या आईसाठी आणली होती, झोपेची गोळी होती ती.
आव्हान देतोय.
याने मेलाने दोन दिल्या मला.
अरे माझी तलवार वाट पाहते रे.
जरा, थांब जरा, थांब. पशा, 5 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं.
हा करू करू
पशा पशा 5 मिनिटं, तू मोकळा मी मोकळी, मला जायचंय. पशा पटकन आवर.
करूया.
हा हा
द्या
आव्हान देतोय मी.
हा हा.
आव्हान, आव्हान द्या,
अरे तू आव्हान देतोस पण पुढचा घ्यायला पाहिजे. गप्प बस.
आव्हान, आव्हान द्या.
बघितलंस, माझा पुत्र उठला, माझा पुत्र उठला.
सोलो.
शिपाई शिपाई, माझ्या पुत्राला धनुष्य बाण द्या.
जी महाराज, तशी आपली आज्ञा.
दे.
हा कुठल्या दोरीला लावायचा?
माफ करा.
हा हा पुत्रा, हा धगधगता बाण आसमंतात जाऊ दे आणि कळू दे सगळ्या सैन्याला की अजून युद्ध संपलं नाही पुत्रा, स्वतःच्या अंगणात नाही असं म्हणतात.
ठीक आहे महाराज.
मी करूया, थांब. आव्हान दिलं
काल चकोट, आता बघ आमचे महाराज तुझ्या दोन भुवयांच्या मध्ये बाण मारतील.
हा हा हा
अरे हट, त्याचा बाण मी तलवारीने उडवेन.
हा. हरकत नाही, हरकत नाही. सेनापती, तुम्ही बाण मारा.
हा, मला नाही येत, पण फक्त एवढंच.
एवढंच.
अरे मी देतोय आव्हान.
थांबा थांबा, धनुष्य द्या महाराज, धनुष्य द्या महाराज.
हा हा हा, उठव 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 त्याला, उठव.
उठे पाशा, उठ महाराज. काळ चकोट आलाय महाराज, काळ चकोट आलाय. उठा महाराज, महाराज उठा.
30 वर्षांपूर्वी आमच्या पिताश्रींनी तुमची ही अवस्था केली होती, तुमचे पाय अधू केले होते, आणि तीच अवस्था मी आज याची करणार.
काय चक्रव्यूह सिंग याची खांडोळी करा.
हो,
महाराज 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 राग द्या, महाराज राग द्या, राग राग द्या.
30 वर्षांपूर्वीच्या दुश्मनीचा बदला घ्यायला आलोय मी. जेव्हा माझ्या वडिलांनी तुझ्या वडिलांवर वार केला होता, फक्त दोघांमध्ये युद्ध चालू होतं, पण वार केल्या केल्या तुमच्या 20 सैनिकांनी माझ्या एकट्या वडिलांना घेरलं आणि त्यांच्यावर सपासप वार केले.
अरे तोंडावर पशा.
नाही
महाराज,
महाराज
डोळे उघडे ठेवून घोरतोय तो.
पम्या, नाही मला झोप. ए पम्या, हे मला झोप,
हा हा. अरे कोण आहे या? त्याला काय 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 राजगादीवर ना काय लादीवर आणलं मला ना? का माणूस आहे तो?
महाराज, महाराज,
महाराज महाराज, काळ चकोट समोर आलाय महाराज.
मला झोप येते यार.
काल चकोट
अरे ए ए चकट्या गबरा.
महाराज,
पशा, ही काय झोपायची वेळ आहे काय? उठ ना. युद्ध सुरू झालंय, युद्ध सुरू झालंय. शत्रूने दगाबाजी केली. हीच वेळ आहे आपलं राज्य परत मिळवायची. हल्ला कर, हल्ला कर.
मला नको, मला राज्य नको, राणी नको, मी समाधी घेतली, मला समाधी.
ये
अरे पशा, अरे सेनापतीची म्हटलं रे पशा.
महाराज, महाराज, महाराज उठा,
अरे पशा,
कोणाला तरी मारा,
उठा.
पशा उठणार रे, पशा
याला मारा.
महाराज उठा,
उठणार रे,
अरे मरता
महाराज उठा आता.
पशा उठ.
तुमच्या आईला मला
त्याला कशाला मारलास तू?
तुझ्या आईला तुला मारीन.
महाराज,
झोप आली आहे रे, मला झोपू द्या, मला झोप आली, मला झोपू द्या यार.
महाराज तुम्ही हे काय केलं महाराज? जे पिताश्री 30 वर्ष एकाच जागेवर होते ते सलवार उचलून धावायला लागले महाराज.
चमत्कार, चमत्कार, चमत्कार. 30 वर्षांनी पिताश्रींना पाय फुटले, पाय फुटले, पाय.
इथं नाटक घुसलंय, लॉजिक कसली देतेस?
मग मला जायचंय, मगातपासून सांगते, ह्याचं काय चाललंय?
ए तू बांगड्या कशाला काढतेस, नाटक चालू आहे.
मी चालले, तुम्हाला काय करायचं ते करा, माझी एसटी आहे, आम्ही भुयारी मार्गाने निघालो.
वा वा, अतिशय हिलेरियस नाट्यप्रयोग. प्रसाद दा, तुम्हाला कसं वाटला हा प्रयोग?
सुंदर. झोप ही भयंकर डेंजरस गोष्ट आहे. मी फार पूर्वी एका ऐतिहासिक नाटकात काम करत होतो आणि सिच्युएशन अशी होती की मी विलन पार्टीमधला आहे, वेगळी हिरो पार्टी आहे. तर मी विलन असल्यामुळे हिरो पार्टीचं प्रचंड मोठं नुकसान करतो काहीतरी उद्योग करून. तर ते झालेलं नुकसान हिरोचा एक माणूस बघतो आणि त्यांना जाऊन सांगतो की विलननी असं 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 केलं आहे, आणि मग त्या इन्फॉर्मेशनवर हिरोचा पुढचा सीन सुरू होतो. तर हा जो इन्फॉर्मेशन देणारा माणूस होता हा झोपला, आणि झोपला ते सुद्धा संडासात झोपला.
अरे देवा.
त्यामुळे तो कुठे आहे, त्याचं काय हे कुणालाच कळायला तयार नाही अजिबात. सो 1 ते 1.25 मिनिट नाटकभर काहीच घडत नव्हतं. शेवटी मीच स्वतः हिरोच्या एरियामध्ये गेलो, सांगितलं बघा मी कसं नुकसान केलंय तुमचं, आणि मीच पळून गेलो आणि नाटक पुढे चालू झालं. पण हे भीषण आहे आणि अशा पद्धतीने झोप येणं ही कॉन्सेप्ट फार विलक्षण होती आणि तुम्ही ती फार मस्त पद्धतीने खुलवली. म्हणजे समोर इतक्या एनर्जीनी लोक काम करतायत, डायलॉग्स म्हणतायत, आणि तू इकडे इतक्या लो एनर्जीनी काम करणं is very difficult, in a way very difficult. पण ते पोर्ट्रे फार मस्त केलं तुम्ही सगळ्यांनी मिळून, फार मजा आली.